SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 2 मधील मधुबन चौकात विश्वराजा गणेश मंडळात कलानी कुटुंबाचे निकटवर्तीय क्रिश बजाज आला असताना त्याची गाडी रस्त्याच्या मधोमधच खराब झाली. मागे उभे असलेल्या वाहनांना जाण्यासाठी मार्ग नसल्यामुळे मागे उभे असलेले वाहन चालक भरत गंगोत्री यांचा मुलगा पुरब गंगोत्री हा खाली उतरल्यानंतर दोघांमध्ये बाचाबाची झाली. या संपूर्ण गोंधळ झाल्याने भरत गंगोत्री गाडीतून बाहेर आले. घटनास्थळी उपस्थित विश्वराजा गणेश मंडळाचे कार्यकर्ते व क्रिश बजाज यांनी भरत गंगोत्री यांच्यावर प्रथम हल्ला केला व त्यानंतर भरत गंगोत्री यांच्या समर्थकांमध्ये व मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. सदरील घटनेमध्ये भरत गंगोत्री व त्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे व त्या ठिकाणी उपस्थित नसलेल्या गंगोत्री समर्थकांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजकीय दबावापोटी हे गुन्हे दाखल करण्यात आले.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.